जा विचारा घरी, महागाईमध्ये तुम्हाला काय कार्ड दिले का की जा कांदेवाल्याकडे जा, भाजपचं कार्ड दाखवा, तुला कमी दरात कांदा मिळेल. बरं, इकडे शेतकरी किती आहेत? ठीक आहे, तुम्हाला चोवीस तास वीज मिळते ना? तुमचं वीज मिळाली नाही तर बिल येत नाही ना? वीज भरलं नाही तर वीज कापली जात नाही ना? कापली जाते, वीज बिल येतं, अखंड वीज मिळत नाही. मग भाजपच्या कार्यकर्त्यांनो, तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही स्वतःला फोन विचारा की अरे मी भाजपचा कार्यकर्ता आहे, माझ्या घरात नाही पाणी तर मी घरात पलीकडच्या जाऊन कसं विचारू घरात पाणी आले का? हे कोण करणार? आणि नुसतं कार्यकर्त्यांना वापरून घ्यायचं. मला तुम्हाला या भ्रमामध्ये ठेवायचं नाही. एक दोन अडीच वर्षाचं काम हे तुमच्या समोर आहे. दुर्दैव असं दुर्दैव असं की या गद्दारांनी जर का घात केला नसता तर maharashtra, आपला maharashtra देशातच नव्हे जगामध्ये मी अव्वल क्रमांकावरती नेऊन ठेवला असता. आत्ताचे आपले उपमुख्यमंत्री आनंद आहे, म्हणजे मी कोणाला काय वाईट म्हणत नाही. आणि आता देवेंद्र फडणवीसांबद्दल मी काही बोलायचं सोडून दिलं, कारण काही म्हटलं तरी त्याचा बोबाटा होतो. नाही, म्हणून मी म्हणून मी पहिलं बोललो होतो, मी एकदा त्यांना फडतूस बोललो होतो, आता नाही बोलणार. एकदा कलंक बोललो होतो, आता नाही बोलणार. आता थापाड्या बोलायचं होतं पण आता नाही बोलणार, कारण मी काही बोललं तरी त्याचा बोभाटा होतो. पण ते राज्यात दुष्काळ पडला असताना जपानला गेले. अरे नको रे, अरे टरबुजाच्या झाडाला सुद्धा पाणी लागतं. तर मी मी असं काही म्हणत नाही, अजिबात म्हटलेलं नाही. पण आता ते जपानला गेले होते आणि चांगली गोष्ट आहे की कोणाला तरी एक वाटलं की आपल्या राज्यामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत, म्हणून आपले उपमुख्यमंत्री इथून जे थेट उठले, म्हणजे इकडे दुष्काळ पडलेला असताना सुद्धा जपानला गेले, तिकडे डॉक्टरेट घेतली आणि परत आले. पण मला त्यांना विचारायचंय की मा काय माननीय उपमुख्यमंत्री महोदय, तुमचा हा प्रयत्न अगदी स्तुत्य आहे, आम्ही तुमचं तार कौतुक करतो, चांगलं बोलतो तुमच्याबद्दल, कलंक फडतूस बिडतूस काही बोलत नाही आहोत.
पण तुम्ही सत्तेवर येण्यापूर्वी आपलं जे सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्या आघाडीच्या काळामध्ये, सरकारच्या काळात जे उद्योगधंदे राज्यात आले होते, जे उंबरठ्यावरती होते, ते तुमच्या डोळ्यादेखत राज्याच्या बाहेर जास्तीत जास्त गुजरातला गेले. तिकडनं जपानच्या ऐवजी गुजरातमध्ये गेलेले उद्योग आज तुम्ही परत आणू शकता का? गुजरात जवळ आहे जपानपेक्षा. पण दरवेळेला आम्हाला सांगितलं काय जातं, या उद्योग गेला जाऊ दे, पण मोदीजींनी सांगितलं ह्याच्यावर मोठा उद्योग आम्ही देतो आहोत. का, कुठे उद्योग, कुठे उद्योग? सगळं थापा थापा आणि थापा. म्हणून जेव्हा तुमच्या गावामध्ये सरकार येईल, सरकार आपल्या दारी, तेव्हा आता मी तुम्हाला सगळ्यांना एक कार्यक्रमच दिलेला आहे, होऊन जाऊ दे चर्चा. प्रत्येक गावामध्ये शेताच्या बांधावरती, पाडावरती, पारावरती, वाड्यावरती, वाडीवरती, सलूनमध्ये, चहाच्या टपरीवरती, बाजारामध्ये सगळ्या गावकऱ्यांना तुम्ही एकत्र घेऊन विचारा त्यांना की दादा, या योजना आपल्याकडे आपल्यासाठी सरकारने म्हणजे केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारने दिल्या होत्या, तुला मिळाला का लाभ?
सरकार आपल्या दारी आणि थापा मारतय लय भारी, योजना सगळ्या कागदावरी, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे यांनी हिंगोलीतील सभेत राज्यातील सरकार कसेही असलं तरी शेतकरी सुजलाम सुफलाम कर असं साकडं शंभू महादेवाला घातलं. माझी सभा ही जनतेसाठी असून गद्दारांसाठी नाहीये, अशा शब्दात ठाकरेंनी साथ सोडलेल्या हिंगोलीतील नेत्यांवर, गद्दारांवर बोलून वेळ वाया घालवणार नाही, असं गद्दारांसाठी तुम्ही पुरेसे आहात असं उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना म्हटलंय. गद्दारांनी घात केला नसता तर मी शेतकऱ्यांसाठी काम केलं असतं असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी आजच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार संतोष बांगर, तेलंगणाचे मुख्यमंत्री बी आर एसचे नेते के सी आर यांच्यावरती हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे यांनी नाग उलटा फिरून डासायला लागला अशा शब्दात संतोष बांगर यांच्यावर टीका केली. याशिवाय ठाकरे यांनी परभणीतील शासन आपल्या दारी कार्यक्रमावरून टीका केली. सरकार आपल्या दारी आणि थापा मारतंय लय भारी अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे. अतिवृष्टीची मदत अजून सरकारला मिळालेली नाही, कांद्याचे देखील प्रश्न आहेत, सरकारने केंद्रासोबत बोलणी करून मध्यस्थी करायला पाहिजे होती असं उद्धव ठाकरे म्हणाले. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय, दुसरीकडे डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार तोंडाच्या वाफा सोडतंय असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. सरकार आपल्या दारी कार्यक्रम आहे पण योजना सगळ्या कागदावरच आहेत अशी टीका उद्धव ठाकरे यांनी यावेळेस केली आहे. सगळ्या पक्षातून आयाराम दाखल होत आहेत, सध्या भाजपच्या निष्ठावंतांची दया येते असं उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले.